नमस्कार, प्रश्न आमचा उत्तर तुमचं या नवीन कार्यक्रमात मी चंचल पवार आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपण मालेगाव तालुक्यातील पाडळदे येथील न्यू इंग्लिश मीडियम स्कूल पाडळदे येथे आलेलो आहोत. तर अ, तिथल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांना काही प्रश्न विचारून व प्रश्नाचे योग्य उत्तर दिल्यास त्यांना शैक्षणिक साहित्य भेट म्हणून देऊयात. तसेच आपल्याला आजचे शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणारे मान्यवर न्यू इंग्लिश मीडियम स्कूल पाडळदे, नवनियुक्त सरपंच सौ सुनंदाबाई रामकृष्ण जाधव, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन श्री नाना पगार, माजी चेअरमन श्री भूषण नरवाळ, सामाजिक कार्यकर्ते तथा तरुण उद्योजक श्री योगेश भाऊ मंडळ, तसेच उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते श्री नानाभाऊ कासार यांनी आपल्याला आजचं शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिलं आहे. त्याबद्दल मी आमच्या चॅनलच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. तुझं नाव सांग.
आराध्या धर्मावती.
बरं आराध्या, कितवीला जाते तू?
सातवी.
बरं, मी आता तुला तीन प्रश्न विचारणार आहे आणि जर तू तिघी प्रश्नांची अगदी बरोबर उत्तर दिली तर तुला नोटबुक भेट मिळणार आहे. तर तू रेडी आहेस का? बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, आपल्या भारताची राजधानी कोणती? अरे वा, आराध्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
जोराने जोराने बोलायचं.
बरं आराध्या, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
अरे वा, आराध्यासाठी परत टाळ्या वाजवायच्या. बरं आराध्या, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न विचारते वेगळा. सचिन तेंडुलकर कोणत्या खेळात प्रसिद्ध आहेत?
क्रिकेट.
अरे वा, आराध्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. दादा, तुझं नाव सांग.
लोकेश रवींद्र पगार.
बरं लोकेश, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन शिक्षण मंत्री कोण आहेत?
दादा भुसे.
अरे वा, लोकेशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पत्नीचे नाव काय होते?
सावित्री.
तू कन्फ्यूज नको होऊ आणि जोरात बोल.
सावित्रीबाई फुले.
अरे वा, लोकेशसाठी परत टाळ्या वाजवायच्या. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, मानवी शरीरात एकूण किती हाडे असतात?
एकशे
नाही, थोडंसं चुकतंय. कोणाला येतं याचं उत्तर?
सांग बरं दादा.
दोनशे साठ.
किती किती?
दोनशे साठ.
नाही, थोडंसं चुकतंय. अजून कुणाला येत आहे? हां, तुला येत आहे दादा? हां, सांग बरं.
दोनशे सहा.
तुझं नाव सांग.
प्रणित.
प्रणीतसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. बरं प्रणीत, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? माहिती आहे का तुला कोणी केली?
नाही.
नाही. बरं, कुणाला माहिती आहे? प्रश्न परत ऐका. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली?
नाही, तो अभ्यासक्रम नाही त्यांना.
जनरल नॉलेजचे प्रश्न आहेत ना सर ते.
आपण
आपल्या भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
कबड्डी.
नाही, एकदम सोपा प्रश्न आहे. आपल्या भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
क्रिकेट.
नाही.
कबड्डी.
कुणाला येतं याचं उत्तर?
ते तिकडे
हां, तिला तिला तिला
कुणाला सर?
ती शेवट शेवट.
गुजरात.
हां, सांग.
हॉकी.
तुझं नाव सांग.
योगिता रवींद्र जाधव.
जोरात बोल ना.
योगिता रवींद्र जाधव.
योगितासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. आपल्या भारत देशाच्या राष्ट्रपती कोण आहेत? राष्ट्रपती कुणाला येत आहे? हां, सांग बरं दीदी.
द्रौपदी मुर्मू.
जोरात बोल.
द्रौपदी मुर्मू.
तुझं नाव सांग.
समीक्षा विकास कुवर.
समीक्षासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं समीक्षा, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली?
सावित्रीबाई फुले.
अरे वा, परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, तुझ्यासाठी आता शेवटचा प्रश्न. भारताचे राष्ट्रपिता कुणाला म्हणतात?
महात्मा ज्योतिबा फुले.
अरे हो, नाही नाही, थोडंसं चुकतंय. कुणाला येतंय?
राष्ट्रपिता, राष्ट्रपिता तुला माहिती ना?
महात्मा गांधी.
जोरात बोल.
महात्मा गांधी.
अरे वा, परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत.
अंकिता किशोर कच्छप.
जोरात बोल ना.
अंकिता किशोर कच्छप.
बरं अंकिता, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, कोणत्या फळभाजीची चव कडू असते?
कारली.
अरे वा, अंकितासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय चिन्हास किती भारतीय राष्ट्रीय चिन्हास किती सिंह आहेत?
चार.
अरे वा, ह्याच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, वर्षातील सर्वात लहान महिना कोणता असतो?
फेब्रुवारी.
अरे वा.
व्हेरी गुड.
दादा, तुझं नाव सांग.
यश देवेंद्र देवरे.
यश. बरं, तुझ्यासाठी आता पहिला प्रश्न, आपला भारत देश कधी स्वातंत्र्य झाला? हे हसणारे, तुम्हाला माहिती का कधी स्वातंत्र्य झाला? सांगा बरं.
ज्याला माहिती असं त्याने हात वरती करा.
त्यांनी सांगा, ज्यांना माहिती त्यांनी वरती बोट करायचंय.
प्रश्न पुन्हा सांगा.
आपला भारत देश कधी स्वातंत्र्य झाला? मुलांमध्ये कोणाला माहिती आहे हसणाऱ्यांपैकी? माहिती आहे कोणाला?
पंधरा ऑगस्ट.
तुझं नाव सांग.
लोकेश रवींद्र पगार.
लोकेशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कोणत्या तारखेला साजरी करतो? हां, बरोबर आहे ना, बोल.
एकोणीस
हां, पण महिना कोणता?
जून.
नाही.
तो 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 तो
हां
त्याला त्याला
हां सांग.
एकोणीस फेब्रुवारी.
अरे वा, तुझं नाव सांग.
यश.
यशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं यश, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते?
नाही. तिकडं बघ.
बरं, मी तुझ्यासाठी वेगळा प्रश्न विचारते. आठवड्यात किती वार असतात व ते कोणते? आठवड्याचे किती वार असतात व ते कोणते?
सात.
बरं, ते कोणते?
रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
अरे वा, यशासाठी सगळ्यांनी परत एकदा टाळ्या.
बर, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. एका वर्षात किती महिने असतात? एका वर्षात किती महिने असतात?
बारा.
अरे वा, यशसाठी परत एकदा टाळ्या वाजवा. दीदी, तुझं नाव सांग.
मुक्ता भगवान सराफ.
बरं मुक्ता, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. भारताचे पंतप्रधान कोण आहेत व त्यांचं पूर्ण नाव काय आहे? आपल्या भारताचे पंतप्रधान
ज्यांना येतो त्यांनी वर
कुणाला माहिती आहे? आपल्या भारताचे पंतप्रधान कुणालाच नाही माहिती का?
तीन किरण.
सांग बरं. नरेंद्र मोदी. त्यांचं पूर्ण नाव नाही माहिती आहे तुला, सांगता नाही येते. बरं, तुला दुसरा प्रश्न विचारते हा. पहिला प्रश्न पहिल्या प्रश्नाचं उत्तर तू अगदी बरोबर दिलेलं आहे, तर हिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते?
जिजाऊ.
अरे वा, हिच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवा. आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव काय होते? कुणाला माहिती आहे? नाही, कुणालाच नाही माहिती.
तो त्याला माहिती, तुला माहिती का भाऊ?
हा, त्याला त्याला माहिती.
हां.
सांग. हा, पूर्ण नाव.
आडनाव काय होतं भाऊ? आडनाव तरी सांग.
हां, आडनाव सांग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव काय होते?
पूर्ण नाव
कुणाला माहिती आहे?
वरबोट करा.
भीमराव आंबेडकर.
अरे वा, यशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
बरं, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. एका वर्षात किती दिवस असतात?
तीनशे पासष्ट.
अरे वा. बरं, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न. महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा जिल्हा कोणाला म्हणतात?
गेला.
माहिती आहे का तुला? नाही, कोणालाच नाही माहिती? तुझं नाव? देवेश गोरख जाधव. कॉन्फिडन्स छान आहे रे तुझ्यामध्ये. याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, तुझ्यासाठी आता पहिला प्रश्न. महाराष्ट्रात न सापडणारे खनिज कोणते? बरं, दुसरा प्रश्न विचारते हा, सोपा. आपल्या नांदगाव विधानसभेचे आमदार कोण आहेत? अरे वा, टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. भारताच्या पश्चिम दिशेला कोणता देश आहे? माहिती आहे का तुला? आता युद्ध झालं होतं ना? नाही माहिती? भारताच्या पश्चिम दिशेला कोणता देश आहे? कोणाला माहिती आहे का?
गणेश वर्धन भगत.
बरं गणेश, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. आपला भारत देश कोणत्या खंडात येतो? अरे, इतका सोपा प्रश्न आहे. आपला भारत देश कोणत्या खंडात येतो? आपला खंड कोणता? कोणाला माहिती?
निरांगेशन येतो, शाळेतच जातो ना, आज झाला तो.
हा.
दिवस आहे त्याचा. हिला घ्या, हिला घ्या.
एक.
या दोघांनी सांगितलं.
कोणाला सर?
घ्या ना, हिला घ्या, तिला घ्या. तिला विचारा आणि तिला सांगितलं.
अशी आहे. अरे वा, तुझं नाव काय? मुक्ता भगत. हां, मुक्तासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. भारताचे ध्वजगीत कोणते आहे?
जनगण.
नाही, ते तर राष्ट्रगीत आहे. ध्वजगीत.
कुणाला माहिती आहे?
वंदे मातरम.
नाही.
माहिती आहे का ध्वजगीत?
सांग.
जय महाराष्ट्र.
नाही. नाव सांग. नाही. ध्वजगीत.
ते ध्वजगीत आपल्या शाळेत होत नाही का?
तिला माहिती, तुला माहिती आहे?
आपण ध्वजगीत म्हणतो ना.
सांग.
संविधान.
नाही. ध्वजगीत.
हे सांग.
राष्ट्रगीत.
हां, गुलाब तू सांगतो का?
ये तू पुढे येत नाही, त्यांना नको बोलू तिकडं.
ये ये इकडे, इकडे इकडे बेटा, ये इकडे.
ये.
कोणतं ध्वजगीत?
सांग.
झंडा ऊंचा रहे हमारा.
हा, पण त्याची पहिली लाईन काय आहे?
पहिली लाईन.
ती सांगते.
हां, किरण सांग.
विजय विश्व तिरंगा प्यारा.
अरे वा, हिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. भारताच्या राष्ट्रध्वजात एकूण किती रंग आहेत व ते कोणते?
चार.
हां, कोणते?
भगवा, ध पांढरा, हिरवा,
हम्म. हम्म. हम्म.
निळा.
अरे वा, याच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. कागदाचा शोध कोणत्या देशाने लावला? कोणाला माहिती आहे? आपले राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ.
अरे वा, किरणसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. सांग दीदी.
ऐश्वर्या हेमंत पवार.
जोरात बोल ना.
ऐश्वर्या हेमंत पवार.
बरं ऐश्वर्या, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. आपले राष्ट्रीय फळ कोणते? एकदम सोपा प्रश्न आहे. आपले राष्ट्रीय फळ कोणते?
ती मागे हात.
सांगते का तू ऐश्वर्या? सांगते.
आंबा.
तुझं नाव सांग.
नूतन संतोष धुरे.
नूतनसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
बरं, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपले राष्ट्रीय सण कोणते?
दिवाळी.
नाही, राष्ट्रीय सण.
पंधरा ऑगस्ट.
हा, अजून एक.
सव्वीस जानेवारी.
अरे वा, नूतनसाठी परत एकदा टाळ्या वाजवा. बरं, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, उपदिशा किती आहेत व त्या कोणत्या? सांग बरं. कुणाला? हा, सांग बरं तू.
पूर्व, पश्चिम.
नाही, त्या दिशा झाल्या, मुख्य दिशा झाल्या, उपदिशा. सर डिस्टर्ब करला.
नाही, मी काहीच नाही बोललो.
नैऋत्य, आग्नेय.
हां, थांब थांब, मी प्रश्न परत विचारते. उपदिशा किती आहेत व त्या कोणत्या?
उपदिशा आठ.
नाही.
चार.
हां.
आग्नेय, वायव्य, न नैऋत्य, ईशान्य.
हम्म, हम्म, हम्म. तुझं नाव सांग.
समीक्षा विकास कुवर.
समीक्षासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं समीक्षा, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न, भारताचे ब्रीद वाक्य कोणते? कुणाला माहिती आहे आपल्या भारताचे ब्रीद वाक्य?
सांगा ना. सांगा. पैसे वापरतात ना तुम्ही?
हा, तो सांगतो.
पैसे बघितलेत ना?
सांग बाळा.
परत परत
सत्यमेव जयते.
अरे वा, यशसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं यश, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न, सर्वात लहान ग्रह कोणता?
लहान ग्रह.
बुध.
अरे वा, यशसाठी टाळ्या वाजवायच्या. बरं, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, जर या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं ना तर तुला दोन दोन बक्षिसं भेटतील, तर तू रेडी आहेस ना? बरं, तुझ्यासाठी आता तिसरा प्रश्न, विमानाचा शोध कोणी लावला?
कोणाला माहिती आहे का विमानाचा शोध कोणी लावला?
सांगा सांगा रे, कोणाला
शिकवलेलं आहे ना.
धकाधकीच्या जीवनामध्ये तुम्हाला अभ्यासाबरोबर इतरही गोष्टीतलं ज्ञान व्हावं. कोणी इंजिनियर होतं, कोणी डॉक्टर होतं, पण प्रत्येक परीक्षेला सामोरं जाताना, प्रत्येक करिअर निवडताना तुम्हाला स्पर्धात्मक युगामध्ये स्पर्धेचं ज्ञान असणं सुद्धा गरजेचं आहे. मग यावेळेस M P S C, U P S C, NEET, J E E, पोर्टलच्या परीक्षा, T E T, C E T अशासारख्या अनेक स्पर्धात्मक परीक्षा तुझ्या सामोरे जात असताना तुम्हाला यथायोग्य अभ्यासक्रमाची निवड करावी लागते आणि त्याच्यामध्ये अनेक प्रश्नावली ही एका वाक्यात पर्याय निवडा याच्यामधूनच असते आणि त्याला सामान्य ज्ञान म्हणतात. मग या विद्यार्थ्यांमध्ये हे गुण विकसित व्हावे, स्पर्धात्मक परीक्षांना प्रोत्साहन मिळण्यासाठी आणि त्यांनी स्पर्धात्मक परीक्षेची तयारी कशी करावी याची जुजबी का होईना प्राथमिक दर्जाची चाचपणी करण्यासाठी आणि एक प्रेरणास्रोत निर्माण करण्यासाठी आपल्या केंद्रातील देवाळ येथील एक न्यूज चॅनल चालवणारे एक अतिशय हरहुन्नरी व्यक्तिमत्व, प्रभावी व्यक्तिमत्व पत्रकार नामदेव पवार आणि त्यांचा चॅनल यशस्वी होण्यामध्ये प्रत्येक वेळेस एखादा पुरुष यशस्वी होण्यामध्ये एका स्त्रीचा हात असतो असं म्हटलं जातं. कुठलीही गोष्ट यशस्वी पुरुषाची यशस्वी होण्यासाठी एका स्त्रीचा हात असतो. प्रत्येक वेळेस कधी कधी तरी आईचा म्हटलं जातो, प्रत्येक वेळेस बाईचा म्हटलं जातो, पत्नीचा म्हटलं जातो. पण या ठिकाणी मी नामदेव पवारांच्या या संपूर्ण चॅनलला प्रेरणास्रोत आणि पुढे नेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्यांच्या लेकीने, चंचलने, म्हणून तिच्यासाठी प्रथमतः टाळ्यांचा. आणि तिची भाषाशैली इतकी सुंदर आहे, मला इतकी आवडते आणि मी खरंच तिचा भोक्ता आहे. या वयात जर ती इतकी सुंदर बोलू शकते तर मला वाटतं ती एक नक्कीच चांगल्या मोठ्या चॅनलची वृत्तनिवेदिका सुद्धा होऊ शकते. या शुभेच्छा मी वरिष्ठ शिक्षक या नात्याने माझ्या न्यू इंग्लिश स्कूल परिवाराच्या वतीने तिला देतो आणि सन्माननीय पाहुणे आपल्याकडे आले म्हणून आपल्या वर्गाच्या वतीने आपण त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करूया.